हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते मटणच्या भाजीची रेसिपी, जी आपण एकदम टेस्टी अशी भाजी बनवूया. तुम्ही जर एकदा या टाईपने भाजी बनवली ना तर नेहमी या टाईपनेच बनवाल, एवढी टेस्टी अशी भाजी बनवूया. आणि सोबत बनवूया टेस्टी असं सूप, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया टेस्टी अशी भाजी आणि टेस्टी असं सूप, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडेल आणि तेही आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवूया. मटण बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतलं आहे 0.75 किलो मटण. हे मटण मी 10 मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवून 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 चमच मीठ. आपण चवीपुरतं मीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चम्मच हळदी. आता हे मीठ आणि हळद आपण व्यवस्थित मटणला लावून घ्यायचं आहे. मटणमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मीठ आणि हळद. आणि आपण मीठ आणि हळद लावून हे मटण 10 मिनिट मॅरिनेट करून घेऊ. आता मी गॅसवर कुकर ठेवला आहे तडका देण्यासाठी. तर आता मी कुकरमध्ये घेते 3 ते 4 चम्मच तेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त तेल घेऊ शकता. मी 4 चम्मच तेल घेतलं आहे. आता तेल गरम झालं की मी याच्यामध्ये टाकून घेते 2 कांदे, मी कट करून घेतलेले आहेत ते. मी बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे आणि कांदा आपण मस्त तेलामध्ये फ्राय करून घेऊ छान असा. आणि कांदा पटकन फ्राय होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे, पाव चम्मचपेक्षाही कमी. आपण मटण मॅरिनेट करतानाही मीठ टाकलेलं आहे, तर आता आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं ते लक्षात ठेवून. आणि कांदा मस्त फ्राय करून घेऊ तेलामध्ये. कांद्याचा कच्चेपणा थोडासा कमी झाला की याच्यामध्ये टाकून घेऊ अद्रक लसूणची पेस्ट. मी 15 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच अद्रकचा तुकडा याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर हे अद्रक लसूणची पेस्ट पण आपण मस्त कांद्यासोबत फ्राय करून घेऊ. आपण नेहमी फ्रेश घेतली ना अद्रक लसूणची पेस्ट तर नक्कीच आपली मटणची भाजी छान होते आणि सूप एकदमच छान बनतं आपण फ्रेश अद्रक लसूणची पेस्ट वापरली तर. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण मॅरिनेट केलेलं मटण. मी सगळं मटण याच्यामध्ये टाकून घेते. आणि आपण हे मटण मस्त फ्राय करून घेऊ कांदा आणि अद्रक लसूणसोबत 2-3 मिनिट छान असं फ्राय करून घ्यायचं. मी 2-3 मिनिट मस्त फ्राय करून घेतलेलं आहे.
आता मी याच्यामध्ये टाकून घेते बारीक कट केलेली कोथिंबीर आणि आपण कोथिंबीरसोबत कोथिंबीरच्या काड्या पण बारीक कट करून टाकायच्या, त्याच्यामुळे मस्त आपल्या मटणचं सूप छान असं तयार होतं, टेस्टी बनतं. आता आपण कोथिंबीर टाकल्यानंतर परत हे मटण व्यवस्थित फ्राय करून घेऊ. 5 ते 6 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचं आहे छान असं. या टाईपनं आपण जर सूप बनवलं ना मटणचं, खूप टेस्टी बनतं, जे लहान मुलांना नक्कीच खूप आवडतं आणि मोठ्यांनाही. तर मी मटण मस्त फ्राय करून घेतलं आहे 5-6 मिनिट. आता मी याच्यात टाकून घेते पाणी. मी 2 ग्लास पाणी याच्यामध्ये गरम करून टाकलेलं आहे. पाणी गरम करूनच टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आपण सगळं मिक्स करून घेऊ. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यात 2 किंवा 3 शिट्ट्या, म्हणजे कुकरवर डिपेंड आहे आणि मटनवर पण डिपेंड आहे कसं आहे ते, तर मी 3 शिट्ट्या देऊन घेते. आपलं मटण शिजलं जात आहे तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. आता मी वाटण बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं कढईत घेते अर्धी वाटी नारळाचे काप, म्हणजे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत मी. आणि हे मस्त मीडियम गॅसवर आपण मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचे छान असे. मस्त असे आपण गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून घेतलं आहे खोबरं. तर मी आता काढून घेते. एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. आता मी टाकून घेते अर्धी वाटी तीळ. हे तीळ 4 ते 5 चमच आहेत. हे पांढरे तीळ आपण मस्त भाजून घ्यायचेत. तीळ पण मी मस्त गुलाबी होईपर्यंत भाजून घेते, छान असे भाजून घ्यायचेत या टाईपमध्ये. तीळ पण मी छान भाजून घेतले आहेत. आता मी तीळ पण काढून घेते. आता मी टाकून घेते 1 ते 1.5 चम्मच धने. धने पण मस्त आपण भाजून घ्यायचे छान असे. धने पण भाजून झाले आहेत छान, तर मी धने पण काढून घेते. आता मी कढईत टाकून घेते एक कांदा. मी कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा पण आपण मस्त भाजून घेऊया छान असा. कांदा पण आपण मस्त खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. आपण सगळे मसाले व्यवस्थित भाजले ना तर एकदम छान अशी आपली भाजी तयार होते आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण एकदम टेस्टी अशी भाजी बनवूया.
कांदा मस्त फ्राय झालेला आहे. या टाईपमध्ये भाजून घ्यायचा आहे. मी सगळे मसाले एका प्लेटमध्ये काढले आहेत. हे मसाले आपण थंड करून घेऊ आणि नंतरच वाटून घेऊ. मी मसाला वाटून घेतला आहे या टाईपमध्ये. एकदम बारीक असा वाटला जातो आणि बिलकुल पाणी न टाकता वाटून घ्यायचा आहे हा मसाला. मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. पाहूया आपलं मटण व्यवस्थित शिजले का. 3 शिट्ट्यामध्ये छान शिजलं जातं आणि कुकर थंड झाल्यानंतरच मी याची स्टीम काढून घेतली आहे आणि झाकण खोललं आहे. तर व्यवस्थित असं आपलं मटण शिजलेलं आहे छान असं. तर मी आता हे सूप साईडला काढून घेते. या टाईपनं आपण जर मटण शिजवून घेतलं ना तर हे सूप एकदमच टेस्टी असं बनतं. एकदम छान टेस्टी असं सूप तयार झालेलं आहे. हे पहा, हे सूप मुलांना नक्कीच आवडतं, लहान मुलांना आणि मोठ्यांनाही आवडतं. एकदम छान असं सूप तयार आहे. आता तडका देण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत घेते मी 3 ते 4 चमच तेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घेऊ शकता. मी 4 चमच तेल घेते. तेल गरम झालं की याच्यामध्ये मी टाकून घेते तमालपत्र. तमालपत्र मस्त फ्राय झालं की याच्यामध्ये टाकून घेऊ आपण वाटून घेतलेला मसाला. सगळा मसाला मी याच्यामध्ये टाकून घेते आणि मसाला आपण मस्त फ्राय करून घेऊ तेलामध्ये. याच्यामध्ये पाणी नाही टाकलेलं आणि आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन फ्राय होतो. 1-1.5 मिनिटातच छान असा फ्राय झालेला आहे आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आता मी याच्यात टाकून घेते काळा मसाला. मी 3 चमच काळा मसाला टाकून घेतला आहे. काळा मसाला पण आपण सगळ्या मसाल्यासोबत मस्त फ्राय करून घेऊ आणि तुमचा काळा मसाला किती तिखट आहे त्यावर तुम्ही कमी जास्त काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. काळा मसाला टाकल्यानंतर मी 1-1.5 मिनिट मस्त हा मसाला फ्राय करून घेतला आहे. तर छान असा आपला मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण शिजवून घेतलेलं मटण. मी फक्त पीस टाकून घेते पहिलं. सुरुवातीला पीस पीस टाकून घ्यायचे या टाईपमध्ये. मी सगळे पीस याच्यामध्ये टाकून घेते आणि आपण पीस टाकल्यानंतर हे सगळं मस्त 2 ते 3 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचे सगळ्या मसाल्यासोबत.
मटण मी मस्त सगळ्या मसाल्यासोबत 3-4 मिनटं फ्राय करून घेतलं आहे. एकदम छान असं फ्राय झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपण तयार केलेलं सूप. तुम्हाला कशी भाजी पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त सूप टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाणी गरम करून याच्यामध्ये जसा रस्सा पाहिजे तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. मी याच्यामध्ये सूप टाकून घेते. तर सूप टाकल्यानंतर सगळं आपण मिक्स करून घेऊ. मी या टाईपमध्ये भाजी बनवलेली आहे. खूप जास्त रस्सा पण नाही आणि जास्त ग्रेव्ही पण नाही, या टाईपमध्ये बनवलेली आहे. तर तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही याच्यामध्ये पाणी पण ॲड करून घेऊ शकता. आता मी ही भाजी 5 मिनटं उकळून घेतली आहे आणि मी आता गॅस बंद करून कोथिंबीर टाकून घेते. एकदम छान अशी आपली भाजी तयार आहे. ही भाजी दिसायला जेवढी छान दिसते तेवढीच नक्कीच खूप टेस्टी बनते. एकदम छान अशी बनलेली आहे. ही भाजी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना नक्कीच खूप आवडते. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने भाजी, तुम्हाला पण नक्कीच खूप आवडेल. आणि तुम्ही जर एकदा या टाईपने भाजी बनवली ना तर नेहमी नेहमी याच टाईपने बनवाल, एवढी टेस्टी अशी भाजी बनते. दिसायला पण हे पहा खूप छान अशी बनलेली आहे. एकदम छान अशी आपली भाजी तयार आहे. आपली मटण थाळी तयार आहे. तर ह्या टाईपने बनवलेलं सूप आणि भाजी नक्कीच खूप टेस्टी बनते. तुम्ही जर एकदा या टाईपने सूप आणि भाजी बनवली ना तर नेहमी याच टाईपने बनवाल, एवढी टेस्टी बनते. तर तुम्ही नक्की एकदा तरी या टाईपने बनवून पहा सूप आणि भाजी, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.